असल्या उन्हाळ्यामध्ये फिरस्ती शेळ्या ज्या आहेत आपल्या, आता समजा ह्या शेळ्या मी बाहेर सोडलं तर बघा पूर्ण सगळीकडे वाळलेलं आणि असलं जबरदस्त ऊन, त्याच्यामध्ये थंडगार पाणी भेटण्याची शक्यता कमी, कुठेतरी 1-2 वेळेस पाणी भेटणार आपल्या शेळीला. अजून महत्त्वाचं म्हणजे शेळ्या गाभडणे वगैरे एवढे अडचणी येतात उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून. कारण मी पण काही सुरुवातीच्या 6-8 महिने फिरस्ती शेळ्या केलेल्या होत्या, त्याच्यामुळं मला पण थोडासा अनुभव आहे फिरस्ती शेळी पालनातला. बरेच जण म्हणतात की फिरस्ती शेळी बंदिस्त होती. बघा हे बघा, मग का तुम्ही फक्त मला सांगा, आता हे मेथी घास बघा, असल्या उन्हाळ्यामध्ये हा टॉप टॉप क्वालिटीचा मेथी घास आहे. तुम्ही बघा एकदम हिरवागार, रोगराई नसलेला, मवा असो किंवा दुसरे कोणते कीटक असो, कोणत्याच गोष्टीचा प्रादुर्भाव नसलेला हा व्यवस्थित आणि सकस चांगला वाढलेला मेथी घास जर अशा उन्हाळ्यामध्ये मी जर शेळ्यांना टाकत आहे तर का शेळी गावरान शेळी असो किंवा तुमची उस्मानाबादी फिरस्ती शेळी असो किंवा कोणतीही शेळी असो, बंदिस्त का होणार नाही मला तुम्ही सांगा. 100% बंदिस्त होते शेळी, फक्त कसं आहे नियोजन व्यवस्थित पाहिजे. आता बघा आपला शेड काय पूर्ण बंदिस्त, बघा तुम्ही वरी पत्रे इथं हात लावल तर पत्रा पळतोय सध्या, हात लावल तर, तरी सुद्धा माझ्या शेळ्या एकदम जबरदस्त आहेत, तुम्हाला दिसत असतील. बघा बोकड वगैरे का शेळ्याची क्वालिटी वगैरे ठेवलेली आहे मी. आणि बऱ्याच जणांचं काय होतं हे बघा, नॉलेज असायला पाहिजे. 10 लाखाचा शेड असतो काहींकडे, पण शेळ्याच्या पासोळ्या उघड्या होता असतात, मरतूक होत असते. पण माझं बघा पूर्ण बघा तुम्ही, पूर्ण भिंतीचा वरी का लगेच पत्रे आहेत, तरी पण वरी पाच टाकलेला आहे. दुपारच्या वेळेस पाणी मारतो पत्र्यावरती, पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं धुवून घेतलेला आहे सध्याला, सडा मारून घेतलेला आतमध्ये, त्याच्यामुळं गारवा मेंटेन राहतो. इकडं बघा हे बाहेरचं तुम्हाला दिसत असेल का का बरं म्हणजे आता माझ्या शेळ्या गाभण आहेत, माझ्या शेळ्या का गाभडत नाहीत, माझ्या शेळ्या का म्हणजे प्रॉब्लेम होत नाही माझ्या फार्मवरती, कारण जास्त मी हिरव्या वैरणीवर भर दिला आहे. कारण बघा कसली जबरदस्त उष्णता आहे, कारण की झाडाखाली नाहीत आपल्या शेळ्या, पत्र्यावरती, आणि पत्रे किती तापतात उन्हाळ्यामध्ये तर तुम्हाला सांगायची गरजच नाही. अशा आता आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सांगायचं म्हणलं तर टेम्परेचर एकदम दुपारच्या वेळेस बाहेर जाणं म्हणजे ते अशक्य होऊन गेले इकडल्या सध्याच्या वेळेसच. आणि आता एप्रिल, मार्च, एप्रिल, मे अजून 3 महिने उन्हाळा आहे, मग ह्याच्यामध्ये आपल्याला संगोपन करता आलं पाहिजे. 100% फिरस्ती शेळी बंदिस्त होते म्हणजे होते, फक्त नियोजन व्यवस्थित करा, चांगले टॉप क्वालिटीचे चारे वापरा. बघा पूर्ण बंदिस्त, कसा जबरदस्त बोकड आहे हे बघा, कसला जबरदस्त बोकड आहे. आज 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 ह्या बोकडाला 5 महिने कंप्लीट झालेले आहेत. क्लिअर कट हा बोकड बघा, तुम्हाला सांगतो 12,000 प्लस 100% जातो, 100% जातो, मला तेवढी खात्री आहे. म्हणूनच मी शेळी पालन करतो ह्या वयात, नाही तर मी केलं नसतं शेळी पालन. आणि हे बघा इकडं शेळ्या, गाभण शेळ्या आहेत आपल्या, फिरस्ती शेळ्यापेक्षा भारी क्वालिटी मेंटेन केलेली आहे आपण बंदिस्त फार्ममध्ये, आणि ते पण अशा साध्या फार्ममध्ये. हे मेन महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. हे बघा नियोजनाच्या गोष्टी, कष्टाच्या गोष्टी येतात, ज्याचं त्याचं नियोजन व्यवस्थित असलं पाहिजे, तुम्हाला सर्व औषध गोळ्या वगैरे माहिती असल्या पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला जर माहिती असल्या तर 100% फिरस्ती शेळी बंदिस्त होऊ शकते. काहीच नाही, उन्हाळ्यामध्ये हिरव्या चारीवर वैरणीवर भर द्यायची, पावसाळ्यामध्ये सुक्या वैरणीवर भर द्यायची, हिवाळ्यामध्ये काय दोन्ही मिक्स चालतंय. ह्या गोष्टींवरती आपल्या वर्षामध्ये 3 ऋतू होत्या, त्या ऋतूनुसार आपलं जर शेळीपालन जर संगोपन जर आपण केलं तर काहीच अडचण येत नाही शेळीपालनामध्ये. आणि जर काही अडचणी आल्याच समजा शेळीपालनामध्ये, कारण आता किती आता मी काय तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय म्हणजे का माझ्या फार्मवरती अडचणी येणार नाहीत का, किंवा मला का सर्वच का परिपूर्ण आहे का, मी अजिबात नाही तसं. हे बघा एवढे औषधे आहेत ना आपल्याकडे, भरपूर बोलस वगैरे आहेत, सर्व गोष्टी आहेत. असं कोणतंच इंजेक्शन म्हणजे सगळे असं कोणतं शक्यतो 80% आजार मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून स्वतःच्या माहिती जेवढी आहे त्याच्यामधूनच कव्हर करत असतो मी. ह्या गोष्टीत माझं बंदिस्त फार्म सक्सेस होण्यामागचं कारण हे आहे मूळ महत्त्वाचं की लहान लहान बारकावे माझ्या गोट्यामध्ये लक्ष देतो. सकाळीच सकाळीच पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने सडा मारलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. स्वच्छता एकदम प्रॉपर, म्हणजे का रोज मारायची गरज नाही, आठवड्यातून 2 वेळेस बास झालं का, कारण एकदा जर गोचिड वापिसा तुमच्या फार्ममध्ये आल्या ना तर क्लिअर एका वाक्यात सांगायचं म्हणजे फार्म बंद पडायच्या मार्गी लागत असतो. कारण जबरदस्त बेजारी होते, तुम्ही काही फवारा हे करा ते काही करा, बेजारी म्हणजे बेजारी आजच येते वेळेस. बघा रक्षक पावडर आणलेला आहे, आयुर्वेदिक पावडर आहे, त्याच्यामुळं काहीच अडचणी होत नाही. एखादं 1-2 गेचूड वगैरे असलेलं 2-3 महिन्याला एक वेळेस लावायचं त्या शेळीला, त्याच्यामुळं होऊच द्यायचं नाही, रोगराई येऊच द्यायचं नाही आपल्या फार्मवरती, हा तुमचा मुख्य उद्देश असला पाहिजे. कारण की आपलं शेळीपालन बंदिस्त आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित. आता लसीकरणाचे पण व्हिडिओ येणार आहेत, चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत. आणि Rebel Star Farm subscribe करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. तर कशा वाटल्या शेळ्या तुम्हाला, कसं वाटलं नियोजन, सध्या मेथी घास खातायत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.